दुःखद बातमी आहे, खास करून क्रिकेट प्रेमींसाठी वाईट बातमी आहे. भारताचा माजी क्रिकेटपटू अंशुमन गायकवाड यांचं निधन झालं आहे. अंशुमन गायकवाड हे रक्ताच्या कॅन्सरने आजारी होते. ते अमेरिकेत सुद्धा उपचारासाठी गेले होते. नंतर इकडे परत आले, नुकतेच परत आले होते. कॅन्सरशी त्यांची झुंज अपयशी ठरली आणि काल रात्री त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते 71 वर्षांचे होते. अंशुमन गायकवाड हे नाव अलीकडच्या क्रिकेट शौकीनांना थोडं नवं वाटेल, परंतु एकेकाळी म्हणजे 1997 ते 99, म्हणजे गायकवाड फार खेळले नाहीत. सध्या ते तेंडुलकर वगैरे वगैरे जे वर्षानुवर्ष खेळले तसं त्यांना भाग्य नशीब नाही आलं. 1997 ते 99 2 वर्ष खेळले, पण 2 वर्षात त्यांनी आपली छाप उमटवली. त्यावेळेचे फास्ट बॉलर तुम्ही आठवत असाल, माल्कम मार्शल वगैरे वेस्ट इंडिजचे काय फास्ट बॉलिंग करायचे. त्या काळात हेल्मेट न घालता अंशुमन गायकवाडने बॅटिंग केली आहे. मार्शलचे उसळते चेंडू अंगावर घेतले, जखमाही झाल्या, तरी पण ते कधी हेल्मेट घालून खेळले नाही. त्यासाठी ते खास ओळखले जातात. म्हणजे आपल्या 12 वर्षाच्या करिअरमध्ये अंशुमनने 15 वन डे मॅचेस खेळल्या आणि 40 टेस्ट मॅचेस खेळल्या. पण त्यांच्या नावावर एकच द्विशतक आहे, डबल सेंचुरी एकच आहे, ती 1983 सालची आहे. पाकिस्तान विरुद्ध जालंधरमध्ये त्यांनी एक डबल सेंचुरी ठोकली आणि ती त्यांचं एकमेव डबल सेंचुरी त्यांच्या नावावर आहे.
म्हणजे अतिशय गरिबी म्हणजे आर्थिक परिस्थिती शेवटी शेवटी त्यांची खराबच होती. BCCIने त्यांना उपचारासाठी 1 कोटी रुपये दिले होते. कॅन्सरशी या क्रिकेटपटूने खूप झुंज दिली, पण अखेरीस कॅन्सरने यांना आउट केलं. एक चांगला दर्जेदार, हिंमतदार, उसळते चेंडू अंगावर घेणारा क्रिकेटपटू आपल्यातून निघून गेला आहे. जुना खेळाडू असला तर त्याचे आदर्श, त्याने घालून दिलेले धडे हे अजूनही काही क्रिकेटपटूंच्या लक्षात असतील. म्हणजे अंशुमन गायकवाड यांनी केवळ क्रिकेटपटू म्हणूनच करिअर केलेलं नाही, पुढे ते प्रशिक्षक, भारतीय क्रिकेट संघाचा प्रशिक्षक, हेड कोच म्हणूनही काम केलं आहे. म्हणजे अझरुद्दीन वगैरे वगैरे होते त्या काळात गायकवाड कोच होते, हेड कोच होते. पुढे भारतीय क्रिकेटला वाईट दिवस आले, त्यात यांची गच्छंती झाली. एकूणच गेले दिवस वाईटच नव्हते. क्रिकेटला आता अच्छे दिन आले आहेत. अशा दिवसामध्ये आपण एका जुन्या आणि दर्जेदार क्रिकेटपटूला आठवण करूया, श्रद्धांजली देऊया. नमस्कार.